आज आपण मस्तपैकी उकडलेल्या अंड्याची जबरदस्त रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्ही पावबरोबर, ब्रेडबरोबर कशावरही खाऊ शकतात, पोळीबरोबर. इथे या ठिकाणी आपण अंडे उकडून घेतलेले, साल काढून घेतलेले. आता आपल्याला बारीक कापून घ्यायचे. सगळे अंडे बारीक कापून घ्यायचे. तर एकदम छान बुर्जी लागते ही उकडलेल्या अंड्याची, सगळ्यांना खूप आवडते घरात. तर आपण काय साधे अंडे आपण बुर्जी करतो त्यापेक्षा अशी अंड्याची करून बघायची. आता हे सगळे अंडे मी कापून घेते. इथे आपले अंडे पूर्ण बारीक कापून झालेले आहे. आता आपण फोडणी देऊया. आता इथे आपण आता तीन चमचे तेल टाकून घेऊया. आता इथे आपण जिरं टाकून घेतलं आधी. नंतर इथे आपण बारीक तीन कांदे कापून घेतलेले, बारीक कापून घेतले, मोठ्या साईजचे तीन कांदे होते. कांदे छान लाल होण्यासाठी आणि शिजण्यासाठी थोडं मीठ टाकायचं. त्याच्यात आपल्याला हे आपण चार पाच हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, हे आपण टाकून घेतल्या. आता हे दोघं लाल होईपर्यंत छान मस्त परतून घ्यायचं. आता कांदा मिरची छान फ्राय झालेले आहे, त्याच्यात इथे आपण एक टमाटा टाकून घेऊया, बारीक कापून घेतलाय. यालाही छान शिजू द्यायचं मस्तपैकी. इथे आपला आता टमाटाही छान फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात आपण सगळ्यात आधी हळद टाकून घेऊया. नंतर धनेपूड एक चमचा, हळद अर्धा चमचा टाकली, लाल चटणी दोन चमचा, आणि आता सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यात आपल्याला अजून एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि हे मसाले फ्राय झाले का मग त्याच्यात आपण अंडे टाकून घेऊया.
आता हे आपण उकडलेले अंडे बारीक करून घेतले ते ते टाकून घेऊया. आता मिक्स करून घेऊया सगळं. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सगळं मिक्स करून एक वाफ काढून घेऊया. हे बघा, दिसायलाही किती छान दिसते. तुम्ही पावबरोबर खाऊ शकतात, ब्रेडबरोबर, पोळीबरोबर. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढलेलं आहे. हे बघा, आपली उकडलेल्या अंड्याची भुर्जी किती छान दिसते. आता आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायचे लास्ट आणि मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मुलांनाही खूप आवडते घरात, तुम्ही करून बघा, तुमच्याही मुलांना आवडणार. हे बघा किती चमचमीत आणि मस्त दिसते. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. हे बघा, दिसायलाही खूप छान दिसते आणि चवही भन्नाट लागते याची. तर कायम आपण साध्या अंड्याची भुर्जी करतो, पण कधीतरी अशी करून बघायची, एक बदलही होतो आणि घरातही सगळ्यांना खायला आवडेल. तर बघा माझ्या मित्रांनो, मैत्रिणींनो, अंड्याची भुर्जी आपली तयार झालेली. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.